वाढते औद्योगिकरण व शहरीकरण यामुळे होणारी वृक्षतोड, त्याचा होणारा निसर्गावर परिणाम याचेच भान ठेवून नवी मुंबईमध्ये प्रयास फाउंडेशन व S M F G India credit व अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी यांनी एकत्रित येऊन वृक्षारोपण केले. आपण निसर्गाचे संवर्धन केले पाहिजे. सूर्याचे तापमान दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, त्याकरिता वृक्ष लागवड करणे ही काळाची गरज आहे आणि आपण प्रत्येकाने एकतरी झाड लावले पाहिजे, ते जगवले पाहिजे असे प्रस्तावित करताना दत्ता खेडेकर यांनी सांगितले. प्रयास फाउंडेशनतर्फे आणि S F M G कंपनीतर्फे नाशिक, पुणे, नवी मुंबई, कोल्हापूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इथे उत्साहात वृक्षारोपण संपन्न झाले. यामध्ये एकूण तीनशे रोपांची लागवड करण्यात आली. या उपक्रमात S F M G credit India यांच्या अडीचशेपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी व्हॉलेंटियर म्हणून सहभाग नोंदवला. सदर नवी मुंबई येथील कार्यक्रमास भारत सूर्यवंशी, रंजन साहू, प्रमोद माळी, सुमेध जाधव, राजेंद्र निपुर्ते, दीपक चव्हाण, जयंत कोचरेकर, सुमेध भास्कर, नेहा मोरे, गौरी महाडिक, सागर वाघ, ब्रिजेश दुबे व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.